सर्वप्रथम कोकणवासियांच्या वतीनं पियुष भाई आपलं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला लाख लाख धन्यवाद या ठिकाणी देतो. शिमगा काय असतो, गणेशोत्सव काय असतो, त्याचं प्रतिबिंब या आपल्या उद्घाटन सोहळ्यात दिसतंय. आणि भाईंचा आमचा भय महाराजा जर गाऱ्हाणं घातलं नसतं तर कार्यक्रम पूर्ण झाला नसता. त्याच्यामुळं कोकण अवतरलेला आहे इथे. परंतु एक ही मारा लेकिन जोर से मारा, म्हणजे कोकणवासियानं महायुतीच्या मागे लोकसभेमध्ये अगदी सावंतवाडी गोव्याच्या बॉर्डरपासून ते पियुषभाई गुजरातच्या बॉर्डरपर्यंत आपल्या मागे कोकण उभं राहिलं, मुंबई उभी राहिली. आणि आज केवळ आनंद बोरिवलीत होत नाही, केवळ बांद्र्यात होत नाही, पियुषभाई, कोकणची जनता आज त्या ठिकाणी प्रचंड आनंदित झालेली आहे.